और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरातील श्रीराम चौक परिसरात काँग्रेसचे माजी नगरसेवक तुलसी वसिटा यांच्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या थरारक हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने आरोपी अजय बागुल याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वसिटा कॉलनी गेट समोर काही युवक उभे होते. तुलसी वसिटा यांनी त्यांना तिथून हटण्यास सांगितलं असता वाद निर्माण झाला. दरम्यान जुन्या वैमनस्यातून आरोपी अजय बागुल घटनास्थळी आला आणि वसिटा यांना शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर लोखंडी कोयता काढून हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र सुदैवाने वसिटा यांनी तात्काळ बचाव केला आणि ते थोडक्यात वाचले. या घटनेनंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी अजय बागुल याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. मात्र पोलीस हवालदार सुजित निश्चिते यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून आरोपी बिस्किट कंपनीजवळ सूर्या लॉजच्या पाठीमागे उल्हासनगर कॅम्प 4 येथे असल्याचं समजलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुजित निश्चिते, हरिश्चंद्र घाणे, पोलीस शिपाई सुनील गावित, प्रदीप बुरकुल, हनुमंत सानप आणि मंगेश वीर पथकाने सापळा रचत आरोपीला पकडलं. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्याकडून.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत पूर्व काँग्रेसचे जे माजी नगरसेवक होते त्यांच्यावरती या अगोदर हल्ल्याचा प्रकार घडला होता. त्यामध्ये जो आरोपी होता अजय बागुल म्हणून, त्यांना आज पकडण्यात विठ्ठलवाडी पोलिसांना यश आलेलं आहे. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे जे तपास पथकातले अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना आज गोपनीय बातमी आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्याला पकडलेलं आहे. त्याला आज रोजी माननीय न्यायालयासमोर आपण सादर केलेला आहे आणि पोलीस कस्टडी घेऊन या संबंधित गुन्ह्याचा आपण तपास करत आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण त्यांच्यावर योग्य प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.